इंजिनियर कॉलेज आहे. तिथं आमच्या घरचे सिक्युरिटी येतं. पहा इथं झाडं किती चांगले चांगले येतं, जे नाही ते भेटतात तिथं. अशी महिमा पाहण्याजोगी आहे तिथं. तर आमच्या घरच्यांनी तेवढं का दाखवलं नाही, मला म्हणत ये ये म्हणत, पण मी काय गेली नव्हती. तर मग आता मी व्हिडिओ पाहिला, तर मी उद्या जाणार आहे नक्की. पुढचा व्हिडिओ माझा बघा. शेवटुडा, मुरमुरे, जे म्हणसाल ते, जिलेबी, बुंदी, म्हणजे सगळेच पदार्थ खाण्याचे आहेत तिथं. कपडे आहेत, जसे म्हणले तसे लेकरासाठी, मुलीसाठी, मुलासाठी, बायाचे हे तर कानातले हार, म्हणजे टिकल्या पिना सगळंच आहे तिथं. म्हणजे असं म्हणता येत नाही की ही वस्तू नाही म्हणून. एवढे भारी भारी आहेत ना तिथं. तर डोंगरे वसतिगृह आहे, तर तिथं नेटच आहे पहा, त्या शाळेचं नेटच आहे.
नाही, मग ते काढता येते. मग एकदा फक्त हे करून घेतलं ना.
तर मग आमच्या घरचे गेले थोडे फिरण्यासाठी तिथं, तर हे थोडा व्हिडिओ काढून आणला तुम्ही. आता मी उद्या जाणार आहे, तर माझा मोठा व्हिडिओ असला ना तर तुम्ही बघा. पहा किती काही तिथं बा म्हणजे जे आता दिवाळीचं सामान चेक भरण्यासाठी तिथं आहे. म्हणजे जी वस्तू नाही ती तिथं भेटते. तर तुम्ही नक्की तिथं जा जा डोंगरे वसतिगृह आहे. मग तिथं पाहण्याजोगं तेवढंच आहे, तर घेण्याजोगं तेवढंच आहे. तर कपडे पण आहेत. तर तिथं तुम्ही जाऊन बघा. माझा व्हिडिओ पाहिला तर.